ओम नमो भागवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय पंधरावा बघणार आहोत. या अध्यायामध्ये पुरो पुरुषोत्तम योगाबद्दल माहिती सांगितली आहे. तर पंधराव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण पुरुषोत्तम योगाबद्दल पुरुषोत्तम योगाचे वर्णन केले आहे. या अध्यायात त्यांनी सृष्टीची रचना, आत्मा आणि परमात्म्याचे स्वरूप तसेच निर्माण, निर्गुण आणि सगुण भक्तींचे यांचे स्पष्टीकरण केले आहे. या विश्वरूपी वृक्षाची मुळे वर आहेत आणि शाखा खाली आहेत. वेद म्हणजे त्यांची पाने आहेत. जो या वृक्षाला जाणतो तीच वेदांची ज्ञात आहे. या वृक्षाची शाखा वर आणि खाली पसरलेल्या आहेत, ज्या त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम पोचलेले गेले आहेत आणि विष विषयभोगांच्या अंकुरांनी युक्ती आहेत. या या कर्मबंधनामुळे मनुष्यातील मनुष्यात मनुष्यलोक गुंतलेला आहे. या वृक्षाचे खरे रूप इथे समजू शकत नाही. त्यांना आधी त्याचा त्याचा ना आधी आहे ना अंत आहे आणि ना ठाम आधार. अशा वृक्षाला दृढ असलेल्या अनासक्तीच्या तलवारीने छाटले छाटावे. त्यानंतर त्या परम परमपदाची शोध शोध घ्यावी, जिथे गेल्यावर जी जीव पुन्हा परत येत नाही त्या आदिपुरुषाला शरण जावे, ज्याच्यापासून हे सर्व प्रपंच निर्माण झाला आहे, ज्याने अभिमान आणि मोह सोडला आहे, ज्याने संगदोष जिंकला आहे, जो आत्मज्ञान स्थित आहे आणि जो कामनाचा त्याग करतो तो सुख दुःख संसाराच्या तत्वापासून मुक्त होऊन त्या अविनाशी पदाला प्राप्त होतो. या जगात दोन प्रकारचे पुरुष आहे, नाशवंत आणि अविनाशी. सर्व जीव नाशवंत आहे, आत्मा अविनाशी आहे. या दोघांपेक्षा भिन्न आणि श्रेष्ठ म्हणजे परमात्मा आहे. तो त्रैलोकाचा पालन करणारा आणि अविनाशी ईश्वर आहे. मी नाशमान आणि अविनाश या दोघांपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणूनच या जगात आणि वेदांमध्ये मला पुरुषोत्तम म्हणून ओळखले. श्रीकृष्णाचा अर्जुनाला सांगतात, हे निष्पाप अर्जुनांना मी तुला ये हे अतिशय गूढ ज्ञान सांगितले आहे. हे समजून जो जाणतो तो बुद्धी बुद्धिमान होतो आणि त्याचे सर्व कार्य पूर्ण होते. या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने सृष्टीचे मायिक वृक्ष वर्णन केले आहे. आत्मा, परमात्मा आणि त्यांचे नात्यांचे स्पष्टीकरण दिले आहे. त्याचे पुरुषोत्तम म्हणजे स्वतःच्या स्व स्वरूपाचे वर्णन केले आहे. भक्तांना मोह माया सोडून परमात्म्याकडे शरण जाण्याचे सल्ला दिले आहे. पुरुषोत्तम योग म्हणजे आत्म्याचे सर्वोच्च ज्ञान, जिथे जीवात्मा आणि परमात्मा यांचे अंतर स्पष्ट केले जाते आणि भक्तीमुळे परमानंद प्राप्त करणे करण्याचा मार्ग मोकळा होतो, असे या अध्यायामध्ये सांगितले भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगितले आहे. रामकृष्ण हरी.